जोरदार पावसाचा उरण रेल्वे स्टेशनला फटका. सध्या जोरदार मान्सूनला सुरुवात झाली असून रायगडमधील उरण, पनवेल, नवी मुंबई परिसराला पावसानं झोडपलंय. तसेच जोरदार पावसाचा उरण रेल्वे स्टेशनला फटका बसला असून उरण रेल्वे स्टेशनमध्ये पावसाचं पाणी घुसल्यानं प्रवाशांना बाहेर पडताना प्रचंड त्रास झाला. गतवर्षी देखील अशीच अवस्था झाली होती. असं असताना देखील रेल्वे प्रशासनानं कोणतीही उपाययोजना केल्याचं दिसत नसल्यानं प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जात होती. प्लॅटफॉर्मच्या बेसमेंटला पाणीच पाणी झाल्यानं तेथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची चांगलीच दमछाक झालेली पाहायला मिळाली. मार्च 2024मध्ये नेरूळ ते उरण नवीन लोकल रेल्वे लाईनचं उद्घाटन झालेलं होतं. पहिल्याच पावसात उरण स्थानकात पाणी भरल्यानं प्रशासनाचं पितळ उघडं पडलं आहे. त्याचबरोबर इथे किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असावा याचीही प्रचिती या पहिल्याच पावसात समजून येते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.